हाय फ्रेंड्स, आज खास मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मला हे सांगायचं की आत्ता जे नवीन नवीन यूट्यूबला व्हिडिओ टाकतायत, नवीन यूट्यूबर आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते, कारण मला जो अनुभव आला आहे तो मला त्यांना सांगायचा आहे. नवीन नवीन ज्यांची आयडी आहे, नवीन जे यूट्यूबला व्हिडिओ बनवतात त्यांनी हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचाच फायदा होईल. माझी आयडी फक्त 3 महिन्यामध्ये 90 दिवसामध्ये मॉनिटाईज झाली होती. फक्त 3 महिन्यामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम मी कंप्लीट केला होता. त्याच्यानंतर आपल्या यूट्यूबच्या स्टेप बाय स्टेप अशा सगळ्या स्कीम आहेत. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. आपण एकत्र काही करू शकत नाही. जसे तिकडून आपल्याला मेल येतील तसे आपण अप्लाय करू शकतो समोरून. मग 3 महिन्यामध्ये माझे चॅनल मोनिटाईज झालं. त्याच्यानंतर दुसरा मेल मला आला की आयडी व्हेरिफिकेशन करा. आयडी व्हेरिफिकेशन करायला मेल आल्यानंतर मी माझी आयडी व्हेरिफिकेशन केली. त्याच्यानंतर मला तिसरा मेल आला, ॲडसेल गुगल पिनसाठी अप्लाय करा. आणि ॲडसेल गुगल पिनसाठी मी अप्लाय केलं आणि अप्लाय केल्यानंतर मला गुगल ॲडसेल पिन येणार त्याच्या आधीच माझ्याकडून एक खूप मोठी चुकी झाली, ते मला तुम्हाला सांगायचं आहे. ती म्हणजे मी नकळत, मला काही माहीत नव्हतं, कसलाही अनुभव नव्हता, म्हणून मी दुसरे व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केले. जास्त नाही, 3 ते 4 व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पोस्ट केले. बस एवढंच निमित्त झालं आणि माझे चॅनल मेन्शन झालं यूट्यूबचं. आणि मला मेल आला की 3 महिने 90 दिवसासाठी तुमचं चॅनल मेन्शन केलेलं आहे यूट्यूबने. मला एवढं टेन्शन आलं, एवढं बेकार वाटायला लागलं, अरे बापरे, मी ते चुकून जर व्हिडिओ टाकले नसते तर हे असं काय घडलंच नसतं. आणि 3 महिने म्हणजे खूप झाले, 90 दिवस. मग मी म्हटलं तर काय करायचं, खूप टेन्शन आलं मला, रात्रभर झोप नाही लागली. मी एवढी मेहनत करून माझं चॅनल मॉनिटाईज केलं होतं आणि आता चॅनल माझं मेन्शन झालं तर पुन्हा सगळ्या स्टेप बाय स्टेप मला करावं लागेल. याच टेन्शनमध्ये मी होते. मग म्हटलं यावर काहीतरी उपाय असेल म्हणून मग मी मोठे यूट्यूबरवाल्यांचे पण व्हिडिओ बघितले. त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं त्यांनी की तुम्ही चॅनल मेन्शन झाल्यानंतर ते आपण क्लिअर करायसाठी पण काही व्हिडिओ आपण बनवू शकतो, त्याच्याने ते चॅनल आपलं क्लिअर होईल. असं त्यांचे व्हिडिओ मी बघितल्यानंतर मग मी त्यातला एक व्हिडिओ आमच्या सोसायटीच्या बाजूलाच एक सायबरवाला आहे, त्या सायबरवाल्याला त्यातलाच एक मी व्हिडिओ दाखवला, बघा असं असं माझं चॅनल मेन्शन झालं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून माझं ते चॅनल क्लिअर करायचा प्रयत्न करा. मग त्यांनी पण तो व्हिडिओ बघितला आणि थोडक्यात ते अप्लाय केलं. त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही तुमचं चॅनल मेन्शन केलेलं क्लिअर करण्यासाठी तसा एक तुम्ही व्हिडिओ बनवायचा, असा व्हिडिओ बनवायचा की माझी चुकी झाली आहे, पुन्हा होणार नाही आणि मी पुन्हा माझ्या आयडीवर असे व्हिडिओ टाकणार नाही, तर तुम्ही माझं चॅनल क्लिअर करून मला द्या, असं माफी मागायचा एक व्हिडिओ बनवायचा आणि त्याची लिंक आपण त्या ऑप्शनमध्ये पाठवायची. मग तसा मी एक व्हिडिओ बनवला आणि त्या ऑप्शनमध्ये ती लिंक पाठवली यूट्यूबला. मग लगेच दुसऱ्या दिवशी मला मेल आला की फक्त मेल आला जे 3 महिने माझं चॅनल मेन्शन होतं ते नंतर 30 दिवसामध्ये, नाही नाही सॉरी, तो व्हिडिओ मी पाठवल्यानंतर लगेच मला मेल आला 15 दिवसासाठी तुमचं चॅनल मेन्शन आहे. 90 दिवसामधून 15 दिवसासाठी फक्त 15 दिवस त्यांनी मेन्शन केलं. म्हणजे बघा 90 दिवसामधले 15 दिवस म्हणजे ते 60, 70, 75 दिवस अगोदरच माझं चॅनल ते क्लिअर झालं. मग मला खूप बरं वाटलं आणि खूप म्हणजे ठरवलं की आता एकही व्हिडिओ असा आपल्या आयडीवर टाकायचा नाही की जेणेकरून आपली आयडी मेन्शन होईल. तसा मी एक व्हिडिओ बनवूनसुद्धा त्यांना त्याची लिंक पाठवली होती आणि मग 15 दिवसांनी माझं चॅनल क्लिअर झालं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी चॅनल मॉनिटाईजसाठी अप्लाय केल्यानंतर पुन्हा माझं चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे आणि व्हेरिफिकेशनही झालेलं आहे. म्हणजे पहिलं केलं होतं, नंतर करायची गरज नाही. नंतर मला सरळ माझं चॅनल एवढं क्लिअर झालं, एवढं क्लिअर झालं आणि त्यासाठी पण आपण खूप प्रयत्न करावे लागतात. म्हणजे एखादा जरी आपला व्हिडिओ व्हायरल झाला तर त्याच्यामध्ये आपलं चॅनल क्लिअर होतं. याचा अनुभव मला आला आहे, तसंच तुम्हालाही यावा म्हणून मी सांगते. असं चॅनल क्लिअर होत नाही, थोडेसे व्ह्यूज आले तर आपलं चॅनल क्लिअर होत नाही. त्यासाठी असा एक तरी आपला व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे, भरपूर त्याला व्ह्यूज आले पाहिजे आणि भरपूर सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे आणि व्ह्यूज भरपूर आले पाहिजे. कमीत कमी 1 मिलियनमध्ये तरी व्ह्यूज आले पाहिजे तर आपलं चॅनल क्लिअर होतं. तसंच स्वामीच्या कृपेने माझा एक व्हिडिओ त्याच्यानंतर खूप व्हायरल झाला, 1 मिलियन मला व्ह्यूज झाले, त्याच्यानंतरच माझं चॅनल क्लिअर झालं.
आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की दुसऱ्याचे व्हिडिओ स्वतःच्या व्हिडिओवर टाकू नका. आपले स्वतःचे जे असतील ते व्हिडिओ टाका आणि त्यातून एखादा तरी व्हायरल होईल असं काहीतरी सगळ्यांनी प्रयत्न करा, जसा मी केला. आणि आता माझं चॅनल एकदम क्लिअर आहे. आत्ता गुगल ॲडसेन्स पिनसाठी मी अप्लाय केले, बघूया जेव्हा मला गुगल ॲडसेन्स पिन येईल तेव्हा मी त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवेनच. पण माझ्या यूट्यूब फॅमिलीचं जे माझ्यावर प्रेम आहे ते तसंच राहू द्या. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला बाय.